आई, हे झोपली काय परी? हो, झोपली ना. झोप लागते नानी, झोप लागते नानी म्हणत होती आणि झोपली. तिच्या अंगावर द्या तर अंगावर बी नाही घेत, फेकून देते पायानं. नाही घेत आई ते, नाही घेत, गरमी होते तिले. किती की झाकून द्या ना तिच्या अंगावर तर नाही घेत ते, पायानं फेकूनच देते. हो ना, काय खेळली म्हटलं तुही पोरगी. हा, कालपासून याच्या संग बाबू बाबू दादू दादू पकडू का काय करू, तिले असं वाटते का नानी देत काऊन नाही माझ्याजवळ, माया मांडीवर दे म्हणते याले. <laughs> हो, पण तिच्यानं पकडणं होते, नाही होत पाडून देईन नाही काय. नाही तर काय मग मीच पकडतो म्हणते याले, तू नको पकडू नानी, सोड इथं दे, पायावर ठेव, मायाजवळ ठेव, अशी करते. पाहिजो गरिबी कशी करन ते, याले सोडणारच नाही, याच्या जवळ जवळ याच्या भोवताल भोवताल खेळत जाईन. हो ना, मस्त आहे पण परीचं काम, मारत गिरत नाही पण याले मस्त लाड करते, हात फिरवते त्याच्या अंगावरून, मस्त पप्पी घेते. चांगलं आहे ना, मारत नाही तर दोघाचे झगडे भांडणं तर नाही होणार, मस्त दोघे जण मिळून राहीन. हो. आणि हे कुठे गेले लय वेळचे परीचे पप्पा? खाली गेले तर काय खाली जाऊन बसले काय? अव बसाले नाही गेले, फोन नाही आला होता काय तुझ्या ननदचा? येऊन राहिली ना आता, तर त्यालेच आणायला गेले असन खाली. अच्छा, येऊन राहिले काय आज? हो, आज येऊन राहिले ना, तर बोलावलं असन, कुठं या लागते काय या लागते, तर खाली जाऊन उभे असन तिकडे. हो, कालच तर माहीत झालं त्याले, तरी फोनही नाही केला तुले कशी आहे वहिनी तब्येत काय आहे, विचारत बी नाही हो ह्या. तशाच आहे आई, म्हणूनच तर मी जात नाही त्याच्या घरी. कामापुरतं बोलतो आणि कामापुरतं जातो त्याच्या घरी. पाहिजे बरं आता काय घेऊन येते तर काहीच नाही आणणार त्या, फक्त हात हलवत येईन आणि हात हलवत जाईन, काही आणत नाही. काय माहीत आता येईन तर पाहा लागन काय घेऊन येते तर. काही नाही आणत, मोठ्या कंजूस आहे, तशाच येते पावाले, फक्त तोंड दाखवाले आलो होतो बा नाव करायला येते. जाऊ दे. मावशी येऊन राहिली आज. हा काय निघाली काय मग? नाही निघायची आहे, बोलली मी मावशी संग, तर बाई म्हणे तू एकटीच आहे काय काय करशील म्हणे, तर मी येतो म्हणे, घरी राहीन आणि घरून 2-3 दिवस डब्बा पाठवून म्हणे तुमच्यासाठी, तर ये म्हटलं येऊन राहिली तर. दवाखान्यात येईन असन मग पहिले. माहीत नाही आता दवाखान्यात येते का डायरेक्ट घरी येते. दवाखाना इथं नाही पाहिला तिनं, पण दवाखान्यातच बोलावं लागन ना, घरी तर कुलूप लागलाय. हा चाबी गिबी तर जवळजवळच आहे. हो तर इथंच बोलावून घेजो, माई बी भेटून जाते आणि याच्या संगही भेटून जाते बाबू संग, आणि मग इथून भेटगीट घेऊन मग संध्याकाळी नेऊन देईन घरी. हो मग संध्याकाळी घरी जाईन तर स्वयंपाक गी बनवन आणि मग स्वयंपाक झाल्यावर डब्बा घेऊन येऊन जाईन बुवा. नाही तर काय मग डबल डबल चक्कर नाही होणार. आता जर मावशी घरी जाईन तर यायले घरी जा लागन आणि मग चाबी देईन अजून वापस येईन आणि मग संध्याकाळी अजून डब्बा आणायला जावा लागन, म्हणजे एकाच दिवशी डबल येणं जाणं येणं जाणं होईन ना. तर त्याच्यापेक्षा मावशीला डायरेक्ट दवाखान्यात बोलावून घेऊ आणि मग इथून संध्याकाळी मावशीला नेऊन देणं होते आणि घरून डब्बाही आणणं होते, म्हणजे एका ह्याच्यातच दोन्ही कामं होते. हो तसंच करू मग. अम्मा मोबाईल वाजून राहिला हो रिंकू. पाय नाही कोणाचा फोन होता पाय.
हॅलो.
हा बोला रेखाबाई.
शांताबाई काय म्हणते नातू?
<laughs> काही नाही काही नाही काही नाही म्हणत ना तू, बोला ना.
अभिनंदन म्हटलं, अभिनंदन.
धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन काकू. रिंकूताईले सांगा कॉंग्रॅच्युलेशन. धारा होय का रेखाबाई?
हो धारावय ना, धारावय, इथंच बसली आहे मायाजवळ.
हा काय चांगलं आहे ना.
फोनही नाही लावला तुम्ही, आम्हाला माहीतच नाही. आज माहीत झालं आम्हाला बबिताचा फोन आला तेव्हा.
काल टाइमच नाही भेटला ना रेखाबाई फोन लावाले. काल तुम्हाला नाही नाही चंद्रकलाले कोणालाच फोन नाही लावला मी. इथे एकटीच आहे दवाखान्यात तर सुचत नाही एकट्या माणसाले काय करावं ना काय नाही. आणि बुवा आहे तर त्याला इकडे तिकडे पाहा लागते.
हाव काय कोणीच नाही आहे काय मग तुमच्या जवळ? तुम्ही दोघच जण आहे?
हो मी आहे आणि जवळ आहे, आम्ही दोघच जण आहे.
हाव काय, आणि डब्या गिब्याचं कसं मग, दोघं इथंच आहे तर?
डब्बा काय आता बाहेरचं खाणं चालू आहे. रात्री इथंच कुठं हॉटेलमधून पार्सल आणलं होतं जवळीनं.
अच्छा अच्छा. आणि रिंकूसाठी, रिंकूले काय देता मग?
रिंकूसाठी आता देतो दवाखान्यातलं जे भेटते ते. तिले म्हटलं आता बाहेरचं नको खाऊ, भाजी पोळी हे ते सध्याच, आता पतलं पतलं पाहिजे जेवाले.
हो इथं राहिलेस तिकडे जवळपास तर मी आली असती पावाले. आता तुम्ही गेल्या नागपूरले तर तिथं काही जमत नाही.
हो आता जवळपास राहिलो असतो आम्ही तर तुम्ही आले असत्या. बबिताई तशीच म्हणते, आई म्हणते जवळपास राहिले असते म्हणते इकडे तर मी आली मस्ती म्हणे पावाले. पण आता तुम्ही नागपूरले आहे तर दोघी दोघीचं नाही जमत ना.
नाही नाही, दोघी दोघीचं नाही जमत ना, घरचे कामं राहते, एक जण घरी पाहिजेच.
हो नागपूरले आली तर चंद्रकलाले माहित नाही. वावरात गेली होती मी सोयाबीन पेराले, तर पेरणी गिरणी टाकून या लागलं मले धावपळीनं.
असं असं झाली काय मग पेरणी?
हो झाली ना.
आम्ही आता धारा आणि मी दोघे जणी गोष्टी चालू होत्या आमच्या. आई म्हणे इकडे जवळपास राहिली असती म्हणे दवाखान्यात तर रिंकूताई, तर गेलो असतो म्हणे आपण दोघी जणी रिंकूताईच्या पोराले पावाले, आलो असतो म्हणे भेटून.
हो हो पण आता नागपूरले आहे ना तर एवढ्या दूर नाही जमत.
हो तर यान मग इकडे गावाले, इकडेच आणा काय रिंकूले?
माहीत नाही ना रेखाबाई, आता जवळ संग काही बोलली नाही मी. आता नवीन नवीन आहे तर आता 2-4 दिवस पाहतो, घरी जाईन, पाचवी गिची होऊ देतो पाचवी, आणि मग त्याच्या बाद विचारा लागन बुवाले काय म्हणते तर.
हो आता जवळ म्हणून घेऊन जा तर घेऊन या, नाही तर मग नाही म्हटल्यावर थोडी आणता येते.
हो नाही तर मग म्हणून पावसाळ्याचे दिवस आहे, गावात नका नेऊन, कपडे नाही वाढत हे न ते नाही काय, मग आपण आपलंच थोडी लावू शकतो.
हो तेही आहे, तरी म्हणून पाहिजा काय म्हणते तर न्या म्हणून तर घेऊन ये जा, नाही तर मग राहायचा एखादा महिना.
पाहिन ना आता, आज येऊन राहिली चंद्रकला.
हाव काय, चांगलं आहे ना मग येऊन राहिली तर, तेवढं सपोर्ट होऊन जाईन तुम्हाला.
हो. बोलता काय रिंकू सोबत?
हो द्या ना रिंकूले फोन, बोलून घेतो.
बरं बोलून घ्या. हॅलो, हां मामीजी बोला.
कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं रिंकू, कॉंग्रॅच्युलेशन. पेढे गिडे दे ना आता आम्हाले. हा पोरगं झालं ना तुले, पेढे नाही पाठवत काय आमच्यासाठी? हा धाराई म्हणते पेढे पाहिजे म्हणते आम्हाले, आम्हाले पेढे पाठव बा तू.
पाठवतो ना मी तुमच्यासाठी पार्सल पाठवतो. अजून काही पाठवा लागते काय?
नाही नाही, अजून काही नाही पाहिजे बा आम्हाले, आम्हाले फक्त पेढे पाहिजे म्हणून फोन लावला. रिंकूले मागा म्हटलं पेढे. हा पाहिजे नाही काय आता?
हो पाठवतो ना मी, पाठवतो तुम्हाला संध्याकाळपर्यंत भेटून जाईल.
असं असं घे मग बाई रिंकू, काळजी घे. हा आता तूही काळजी घे आणि तुझ्या लेकराची काळजी घे.
हो हो ठीक आहे मग मामीजी.
बरं ठीक आहे मग. ठीक आहे मग शांताबाई.
हो ठीक आहे मग, ठेवतो फोन.
हो ठीक आहे, ठेवा. बाई धारा पाहिजो त्या दोघाले तिकडे ठेवलं त्या भिन गिन्न.
झोपले आहे ना आई ते, दोघेही जण झोपले आहे.
तरी पाहिजो म्हटलं दोघाले तिकडे ठेवलं भिन गिन ते. जाय त्याच्याजवळ जाऊन बस, तू बी आराम कर.
हो आई. बबितानं सांगितलं सन रेखाबाईले रिंकूले पोरग झालं म्हणून. हो हो म्हणून फोन लावला. हो ना, मलाही आठवण नाही राहिली रेखाबाईले का फोन लावून सांगितलं पाहिजे म्हणून. हो आई, मलाही आठवण नाही आली सांगायची. चांगलं झालं त्याचाच फोन आला आपल्याला तर. हो हो बुवा आलेच नाही हो अजून, खाली गेले तर. येवाचे असं नाही त्या दोघी जणी, त्याचं तसंच आहे, निघाताच राहते घरून आणि आलो आम्ही आलो आम्ही, या तुम्ही या तुम्ही, खाली बोलावलं त्याले. हो तसंच काही असन, रस्त्यानं गी असन त्या आणि आलो म्हणत असन. नाही तर काय खरं खरं नाही सांगत, राहते कुठं ना सांगते कुठं. मला माहित आहे त्याचं काम, मी तर त्याच्या नादी नाही लागत. तरी यायले म्हटलं का आताच नका जाऊ, थांबून जा, तर हेही नाही ऐकत, गेले आणि वाटपात बसली असन आता तिकडे खाली जाऊन, कुठं आहे कुठं आहे, लावत असन फोनावर फोन फोनावर फोन. जाऊ दे येईनच. सेब गी खातं काय तू? हा देऊ काय कापून? नाही आताच नाही खात मी. खाऊन घे ना, हा धुवून आणतो आणि कापून देतो, खाऊन घे. थोड्या वेळानं देजो मग. बरं थोड्या वेळानं दे. बाबू गण्या काय करून राहिला मा? हा काय करून राहिला तू?
काही नाही आई, बसलो आहे मी.
एक काम कर ना मा, हा हे पेढे घे आणि गावात वाटून दे. हा आईनं दिले म्हणा पेढे, अन कोणी म्हणन कायचे पेढे होय तर सांगतो त्याले, माया आत्याले अन मामाजीले पोरग झालं म्हणा त्याचे पेढे होय. जाय बरं, हा जाय गावात अन देऊन दे, आत्याच्या घरी, तिकडे त्या प्रीती काकूच्या घरी, लहान आजीच्या घरी. हा जा ना बेटा देऊन दे, मग बस घरी. हा मग दिवसभर आरामच करणार.
मी नाही आई, मी नाही जात, मला नाही जावाचं आहे, बाहेर चिखल चिखल आहे, माय पाय नाही खराब होत काय, मी नाही जात आता.
जाणं रे जाणं. हा नाही तेव्हा खेळत राहतं तेव्हा पाय खराब नाही होत काय? हा खेळाच्या वेळेस. अन आता तुले पेढे द्यायला लावून राहिली तर पाय खराब होते. हा अन पेढे खावाच्या वेळेस तेव्हा गोड गोड लागते. जाणं मा, काम ऐकत जाणं. हा जाणं बेटा जाणं.
मी नाही आई, मी नाही जात. तूच जाय ना लक्ष्मीले घेऊन, तुम्ही दोघी जणी चालले जा. मी घर पाहतो, मी घरीच राहतो.
काय रे तुले काम सांगा तर तूही काम नाही ऐकत. हा आजी घरी नाही आहे म्हणून, नाही तर तुले सांगितलंही नसतं, आजीच जाते. बरं राहू दे, नको जाऊ, आम्हीच जातो. चाल बाई परी, आपण जाऊ. चाल बरं गावातून घुमून येऊ. हो आई, मी येतो. मावशी, मावशी, आजी, लहान आजी कुठे?
अमाय बबिता ये ना. काय पेढे होय काय?
हो मावशी, पेढे होय ना, पेढे घेऊन आली मी.
पाय व तू आज आली पेढे घेऊन, आणि मी काल वाट पाहत होती संध्याकाळी. काल नाही म्हणत होती काय तू संध्याकाळी देईन मी पेढे, येतो मी पेढे घेऊन, तर येईन म्हटलं बबिता, तर आलीच नाही. काहून नाही आली?
काल काय, काल रात्री बाबाच तर लेट आले, बाबालेच आले 8 वाजले होते. मग म्हटलं एवढ्या रात्री काय जाऊ पेढे देवाले. आणि मग जेवणाचाही टाइम झाला होता, 8 8:30 वाजले म्हणजे जेवाले पाहिजे. आणि मग इकडे हे लेकरं दोघांचे दोघंही, झोप लागते आईन, भूक लागली आई, यायला पाहा लागते.
हो, आणि शांताबाई राहते तर ते पाहून घेते.
हो त्याच्यानं आलीच नाही मग मी म्हटलं आजही पेढे देणं आहे ना उद्याही देणं आहे, तर राहू देत म्हटलं आजच्या दिवस, उद्या सकाळी देऊन देईन.
हा काय बरं झालं पेढे घेऊन आली तर. आता निघणारच होती मी नागपूरले जावाले.
काय म्हणता, खरंच चालल्या काय तुम्ही नागपूरले?
हो हो बबिता, जातो ना जातो. शांताबाईले फोन लावला होता तर काय व चंद्रकला म्हणे एकटीच आहे म्हणे मी दवाखान्यात, आणि बुवा आहे म्हणे, तर बुवा तर इकडे तिकडे धावपळच राहते म्हणे बुवाच्या मागं. आणि ह्या दोघी जणी म्हणे आल्याच नाही म्हणे, ना रिंकूची जाऊ आली म्हणे, ना रिंकूची ननद आली म्हणे पावाले. म्हणून म्हटलं शांताबाई एकटी आहे, एकटी काय काय करत, हा त्या पोराले पाहीन का रिंकूच्या पोरीले पाहीन का रिंकूले पाहीन, आ आणि त्याच्यातलं त्याच्यात मग डब्बा डब्बा नाही पाठवा लागत काय. तर म्हटलं मी जातो तर राहीन बा घरी, घरून डब्बा बनवून तर देऊ शकतो मी. हा घरी डब्बा बनवून देईन तर जवळ बुवा नेणं आणणं करते मग तिच्या तिथं.
हो तसं होऊ शकते. आता मी गेली असती मावशी, पण आम्ही दोघी जणी तिकडेच राहू, तर मग इकडे घरी स्वयंपाकाचा वाका होते, त्याच्यानं आम्ही दोघी नाही राहू शकत तिकडे. एक जण तिकडे तर एक जण इकडे पाहिजेच.
नाही तर काय मग, तर मी चालली जातो आणि काकाजीले पाहिजे मग, हा डब्बा गिब्बा देऊन देजो इच्छा इथं.
बरं ठीक आहे ना, डब्बा नाही देणार मी.
अमाय काऊन काऊन डब्बा नाही देशील तू?
<laughs> मावशी माया म्हणण्याचा अर्थ असा आहे का डब्बा नाही पाठवणार बा काकाजीसाठी, काकाजीलेच घरी बोलावून घेईन ना जेवण करायले. एकटे इथं जेवण केल्यापेक्षा घरी बाबा राहते, आमची तर हे राहते, तर संग मग घरी जेवण करन असं म्हणून राहिली मी.
<laughs> असं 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 आहे काय? मी म्हटलं डब्बा नाही देणार, मी म्हटलं काऊन बा. ठीक आहे ना, तर सांगून देईन मी यायले, येईन मग घरी जेवण करायला. आता बस येईन ना 9 वाजताची, तर 9च्या गाडीनं चालली जातो म्हटलं डायरेक्ट नागपूर.
हो नागपूर. घ्या ना मग पेढे घेऊन घ्या. अन काही पाठवा लागन काय मग रिंकूताईसाठी घरून विचारून घे जाईले, काही पाठवा लागन तर देऊन देईन मग मी.
बरं ठीक आहे ना, फोन लावून विचारून घेईन मी शांताबाईले, काही म्हणन ते तर येईन मग मी घरी. जाता जाता घरी येईन आणि तिकडच्या तिकडे मग बस स्टँडवर जाईन.
ठीक आहे ना, घ्या मग पेढे घेऊन घ्या. अजून मला इकडे रुपाच्या घरी जायचं आहे आणि प्रीतीताईच्या घरी जायचं आहे.
बरं आण ना दे. बाई लक्ष्मी चालतं काय आजीजवळ? हा आजी बोलावून राहिली ना, लक्ष्मीची आठवण येऊन राहिली म्हणते आजीले. चाल ना, चालत असन तर चाल.
<laughs> नाही येत ते. बरं ये जा मग मावशी घरी.
हो काही लागन तर येईन मी घरी, नाही तर मग सरळ सरळ चालली जाईन ना बस स्टँडवर, वाटगी नको पाहिजे तू.
तर तसं सांगून दे जा मग मला फोन करून, नाही तर मग मी वाट पाहत बसन.
नाही नाही वाट कायले पाहतं तू, समजूनच जाजो, काही लागलं नसन म्हणा मावशीले म्हणून आली नाही घरी. माझ्याजवळ टाईम नाही ना आता. आता पहिले दुकानात जातो आणि कुटकी घेऊन घेतो म्हटलं रिंकूसाठी, तर कुटकी घ्यायलाच चालली मी आता दुकानात. इथं भेटून जाते सुभाषच्या दुकानात.
हो भेटते ना, गावात भेटते.
हो तर शांताबाई म्हणे त्या दिवशी आली म्हणे मी घाई घाई ना, तर सुचलंच नाही म्हणे मले काय न्याव ना काय नाही, तर आता तू येऊन राहिली म्हणे तर घेऊन ये जो म्हणे.
हो काय, जा मग तुम्ही दुकानात जा, मी जातो आता रुपाताईच्या घरी.
बरं चाल ना मग संगत जाऊ.
अरे राधा इथंच आहे काय ताईच्या घरी?
हो ताई इथंच आहे, अर्धा तास झाला आली मी तर.
हा काय चांगलं आहे ना, इथंच भेट झाली मग आपली.
हो कशा काय आल्या?
हे पेढे देवाचे होते त्याच्यासाठी आले मी. तर रुपाताई की कुठं गेली?
आहे ना घरीच आहे.
बाई राणी दे बरं आईला आवाज. आई आई गण्याची आई बोलावते. अमाय वहिनी या ना घरात. हा बसा ना. बसली असती रुपाताई पण आता बसत नाही, तिकडे पेढे देवाचे आहे ना गावात. पहिले मावशीच्या घरी गेले, तिथं पेढे दिले आणि मग तिथून इकडे आली तुमच्या घरी. तुम्ही आलते घरी पेढे देवाले, तर मी नाही येऊ काय तुम्हाला आता पेढे देवाले? <laughs> हा काय द्या ना द्या. हो ना, मी तर झोपली होती तरी उठवलं मले, घ्या वहिनी पेढे, घ्या वहिनी पेढे. त्याच्यानं म्हटलं चला पहिले रुपाताईच्या घरी जाव म्हटलं. हा काय द्या ना द्या. काय म्हणते मग रिंकूचं पोरगा? <laughs> काय म्हणणार आहे आता सध्या तर काही नाही म्हणत बा. हा बोलता नाही येत ना त्याले, तर सध्या काहीच नाही म्हणत. फोटो पाठवला असेल ना शांता मावशीनं? फोटो नाही पाठवला काढून? नाही ना, आईनं फोटो गिटो नाही पाठवले. लावा लागा ना आता आईले फोन, काढून पाठवा म्हणून 2-4 फोटो. हो मागजा बरं फोटो, मी बी पाहिन. स्टेटसवर ठेव जात, आम्हाला दिसन मग फोटो. बरं ठीक आहे ना, आईनं फोटो पाठवल्यावर मी आपल्या ग्रुपवरच टाकतो ना. बरं चालते ना मग ग्रुपवर टाक जा, मी पाहून घेईन. कशी झाली रिंकूची डिलेवरी? चांगली झाली ना रिंकूताईची डिलेवरी चांगली झाली आणि नॉर्मल झाली मेन गोष्ट. हो तेच म्हटलं नॉर्मलच पाहिजे, सीझर नाही पाहिजे बापा, लय आफत होते. हा 6 महिने पत करा लागते, कोण करत बसा 6 महिने पत. हो ते तर आहे, सीझरवाल्या बाईले लय तकलीफ जाते, उठाले बसाले घुमा फिराले. आणि आपलं नॉर्मल राहते तर 15 दिवसात आपण ठीक होऊन जातो, जास्त दिवस नाही लागत आपल्याला नॉर्मल डिलेवरीमध्ये. आणि सीझरमध्ये तर 3 महिने तर लय त्रास होते, 3 महिन्याबाद कमी होते म्हणा, पण 3 महिनेपर्यंत सांभाळू सांभाळूच राहा लागते. वजन नाही उचला, भारी वस्तू नाही उचला, उचल खाचल हे ते पाहिजेच नाही ना.
नाही तर काय मग, शिजर झालं म्हणजे भेवच राहते. हे खाल्ल्यानं पिकन काय, ते खाल्ल्यानं पिकन काय, सांभाळू सांभाळू राहा लागते. चांगलं झालं पण नॉर्मल डिलिव्हरी झाली तर. हो ना, तुमचंही मस्त बा. दोन्ही लेकराच्या वेळेस तुमची डिलिव्हरी नॉर्मलच झाली आणि रिंकूची डिलिव्हरी नॉर्मलच झाली. आता माया वेळेस काय माहीत कसं होते ना काय होते, तर मला तर आतापासूनच घ्यावं लागते सिजरचं. तसं नाही आहे ते का आता बाकीच्याचं सिजर होते म्हणून तुमचंही सिजरच होईन. हा, ह्या गोष्टीला टाईम आहे, तर तुम्ही आतापासूनच व्यायाम करत जा. जेवण झालं का घुमत जा, फिरत जा ना. मेन म्हणजे आपण कामाकामात राहतो तर आपल्याला तशी व्यायामाची तर गरज पडतच नाही. आपल्या व्यायाम तर कामातच होऊन जाते. हा, होत नाही का? हो ते तर आहे, व्यायाम काय कामातच होऊन जाते. नाही तर काय मग. आणि आपल्यासारख्या बायाचं सीझर होतही नाही. ज्या बाई एकदम रचल्या नाही राहत काय, बसू बसू झोपू झोपू काम नाही करत, काही नाही करत, त्याच्या घरी कामाले नोकर राहते, स्वयंपाकाले बाई, भांडे घासाले बाई, कपडे धुवाले बाई, अशा बायाले सिजर होते. काम नाही करत नाही ना काही नाही. हो, शांता काकूच्या तोंडातून ऐकत राहू मी. म्हणे 8वा 9वा महिना चालू राहते म्हणे, तर चांगले कामं करायचे म्हणे, बसू बसू पोछा लावायचा, झाडू लावायचा, तर म्हणे लेकरू खाली सरकते म्हणे, मग तर डिलिव्हरीच्या वेळेस जास्त तकलीफ नाही जात म्हणे. हो, घ्या ना पेढे. बाई राणी घे ना पेढे. हो काकू द्या ना. ठीक आहे मग रुपाताई येतो. तुम्हाला तर म्हणून राहिली बसा, तर तुम्ही नाही ऐकत. येईन ना मी, टाईम काढून येईन, आता टाईम नाही आहे, घरी कामं आहे ना. आताच मी येणार नव्हती, गण्याले म्हटलं जाय रे बाबू पेढे वाटून दे. काय करत नाही तू? नाही आई मी नाही जात आणि तूच जाय आणि लक्ष्मीले घेऊन जाय. इले नाही ठेवत तो घरी, एकटा बसलाय बरं. हा, मी म्हटलं पटकन जातो ना पटकन येतो, तर नाही म्हणते इले घेऊन जाय आणि बसलाय घरी. कामं सांगितले त्याले तर पाय खराब होते म्हणते. आतापर्यंत गावात चांगलाच खेळला तेव्हा त्याचे पाय खराब नाही झाले, आणि कामं सांगितले तर म्हणते पाय खराब होते. असा आहे तो. <laughs> नाटक करायचे लेकरायचे, दुसरं काही नाही. नाही तर काय मग. ठीक आहे मग येतो. हो या मग. प्रीतीताई, अ प्रीतीताई, चाल बरं लक्ष्मी घरात जाऊ, आवाज नाही देत, घरी आहे का नाही आहे तर. हो आई चल घरात जाऊ आपण. काकू. <laughs> काय प्रीतीताई आवाज नाही देत? हा इच्छा इथं असून आवाज नाही आला काय तुम्हाला? आम्ही दोघी जणी आवाज देऊन राहिलो तर आवाज नाही देत. वहिनी आला ना मला ऐकाले, तुमचाही आवाज आला, लक्ष्मीचाही आवाज आला, काकू काकू म्हणून राहिले ते आला मला ऐकाले, पण मी ना जाणून बुजूनच आवाज नाही दिला. मला माहित आहे मी घराच्या बाहेर आली असते तर तुम्ही बाहेरूनच घ्या ताई पेढे, घ्या ताई पेढे आणि सटकन चालल्या गेल्या असत्या पलटून. म्हणून म्हटलं वहिनी बाहेरूनच पलटून जाईन म्हटलं, तर आता काही आवाज नाही देत, येऊ देतो म्हटलं वहिनीले घरात. येतच नाही ना तुम्ही, या आता बसा. नाही ना मग कधी येईन ना, घ्या ना पेढे घ्या आणि जाऊ द्या मला. नाही नाही, पहिले तुम्ही बसा मगच मी पेढे घेईन, नाही तर पेढेच नाही घेत. कालपासून वाट पाहून राहिले मी, वहिनीनं पेढे नाही आणून दिले, पेढे नाही आणून दिले. हा आता तुम्हाला बसाच लागन माझ्या घरी, बसा चहा बनवतो मी. नाही नाही चहा गी नका बनवू, आता काय चहाचा टाइम आहे काय, चहा गी नाही पाहिजे. बरं ठीक आहे, चहा नाही बनवत, पाणी तर प्या. हा या बसा.
नाही ना प्रीतीताई, समजून घ्या ना तुम्ही, टाइम नाही आहे ना, नाही तर बसली असती.
नाही नाही वहिनी, ते चालत नाही. या बरं बसा, चहा नका पिऊ पण पाणी तर प्या. या बसा.
बरं ठीक आहे, आता तुम्ही एवढ्या यानं म्हणूनच राहिले तर बसतो.
बरी आहे रिंकूच्या पोराची तब्येत?
हो चांगला आहे ना तो, हट्ट कट्ट मस्त. हा चांगला आहे.
हा काय चांगला आहे ना, वजन गिजन चांगलं भरलं असेल मग त्याचं?
हो 2.5 किलो भरला ना, 2.5 किलो.
अरे वा चांगला आहे ना, 2.5 किलो भरला तर. न 2.5 किलो पाहिजेच लेकराचं वजन.
हो 2.5 किलो पाहिजेच ना लेकराचं वजन, आणि तेवढं भरलं पण त्याचं वजन.
चांगलं झालं ना मग रिंकूले पोरग झालं तर. हा आपल्या लक्ष्मीसाठी, लक्ष्मीला देऊन देऊ मग रिंकूच्या पोरासाठी, है ना लक्ष्मी?
<laughs> रिंकूताईच्या पोरासाठी लक्ष्मीले तर लय मोठा होईन मग तर, है ना लक्ष्मी, लय मोठा होईन मग. एवढा मोठा नाही पाहिजे म्हणा मले.
हो लहान झाला ना इले, हिच्यापेक्षा मोठा राहिला असता तर चाललं असतं मग. काय म्हणते, परीच्या जागी पोरग पाहिजे होतं आणि आता पोरग झालं तर आता पोरगी पाहिजे होती, मग बरोबर जमलं असतं. आणि पोरापेक्षा पोरगी 4-5 वर्षांनी लहान राहिली तर चालते, गण्यासाठी मागितलं असतं मग तरी चालते ना, परी तर आताही चालते गण्याले मागितलं तर.
<laughs> प्रीतीताई आता तुम्ही सांगा, आता लेकरं आजकालचे लेकरं बसले काय म्हटलं आपल्या भरोशावर? हा आपण म्हणू मी तिले मागन, मी त्याले मागन, हा अशानं जमते काय? आता तर पहिलेच म्हटलं आपल्या मतानं पाहून घेते, आणि आता लग्न करायचं हेच नाही म्हटलं का मले खर्च लागन बा, आता तसेच होते म्हटलं लग्न कोर्ट मॅरेजनं.
हो गड्या, आता तर तेच चालू आहे. आणि आता तर आपले लेकरं लहान लहानच आहे आणि मोठे होईपर्यंत अजून काय माहित कितीक ना काय बदलाव येते तर.
नाही तर काय मग, आता आतापासूनच असं चालू आहे, आपल्याच मतानं पाहते तर हे लेकरं पाहिन काय मग आपल्या मतानं? आपल्या मताचं ऐकत आपण म्हणू हिच्या संग कर तर करन काय?
नाही कुठं करते आता तर आपापले हिरो हिरोईन पहिलेच पाहून ठेवते आणि लक्ष्मी बी पाहून ठेवन तिचा हिरो नाही काय लक्ष्मी?
म्हणत असन काय गोष्टी करून राहिलं ह्या लक्ष्मी लक्ष्मी, तिले समजूनही नसन राहिलं नाही.
काय माहित समजते का नाही समजत तर, पण पाहून राहिले ते, लक्ष देऊन ऐकून राहिले आपल्या गोष्टी.
हो लक्ष देऊन ऐकते ना. प्रीतीताई लय वेळ झाला आता, मी जातो ना तिकडे आशाबाईच्या घरी जायचं आहे.
बसा ना आता आल्या तर काय नेहमी नेहमी येता काय, बसा मग जा जा आरामात.
नाही ना प्रीतीताई, तिकडे लताबाईचं घर आहे, आशाबाईचं घर आहे, मंदाताईच्या घरी जावाची आहे, तर जातो आणि देऊन देतो.
जा जा ना वहिनी, हा जा ना साहेब, बसा आता थोडेसे आल्या तर. काल आल्याच ते मग तुम्ही संध्याकाळी?
नाही काल येणंच नाही झालं, त्याच्यानं आली नाही मग, आणि बाबाई लेट आलते ना त्याच्यानं.
असं असं हो, मग आता काकाजीच लेट आले तर मग तुम्ही पेढे कुठून आणून द्या, ठीक आहे.
बरं येतो मग.
बरं जा बा, तुम्ही घाईच लय करता, जा वाटून द्या पेढे.
घ्या ना पाहिजे असेल तर अजून घेऊन घ्या डबल, जातो मग मी.